ठाणे जिल्ह्यातल्या मीरा भाईंदर इथं राहणाऱ्या गिरधारी राजपुरोहित यांची महिलांसाठी सौंदर्य साधनं विक्रीची छोटीशी हातगाडी आहे. ते भाईंदर गावातल्या बाजारात छोटासा व्यवसाय करतात. कोरोना काळात त्यांची आर्थिक स्थिती अत्यंत खराब झाली होती. मात्र प्रधानमंत्री स्वनिधी योजनेच्या माध्यमातून मिळालेल्या 10,000 रुपयांच्या निधीमुळे त्यांना फायदा झाला. या पैशांची परतफेड केल्यावर त्यांना पुन्हा 20,000 रुपयांचं कर्ज प्राप्त झालं. त्यातून त्यांच्या या व्यवसायाची वृद्धी झाली. शिवाय प्रधानमंत्री आत्मनिर्भर योजनेचा लाभ त्यांनी इतर 20 जणांना रोजगारही उपलब्ध करून दिला आहे. यामुळेच त्यांना 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित सोहळ्यात निमंत्रित करण्यात आलं आहे.
नाही होता, त्यामुळे माझ्या प्रधानमंत्री साहेबांनी PM Svanidhi संबंधात 10,000 भेटला. त्याचं मी 5,000चा माझा एक गाडीचं रेकडीचं सामान मी भरला आणि माझा व्यवसाय परत चालू केला. आणखी माझ्याकडे 5,000 ते वाचला की मी आत्मनिर्भर भारत आपला प्रधानमंत्रीचं मी मंच वार्तामध्ये मी सुनला होता. तर आत्मनिर्भर भारतचा मी हे उद्योग चालू केला. हे बघा, माझ्याकडे या लहान मुलीसाठी सालात जे जातात ना ते रिबनाचं फुल आहे. मी माझा उद्योग केला आणि या उद्योगमध्ये कमीत कमी 20 परिवाराला मी रोजगार दिला. हे माझा सौंदर्य योजनाचा मला लाभ भेटला आणि मी दुसऱ्या लोकांना पण याचा आत्मनिर्भर भारत बनून आणि 20 परिवाराला मी रोजगार दिला. मला सिलेक्ट करून दिल्ली पाठवतात. भरपूर खुशी आहे सर, मी जायसाठी तयार आहे.